वचन साहित्य हे जगातील सर्वात मौल्यवान साहित्य आहेत. निस्वार्थ सेवा केली तर त्याचे फळ अवश्य मिळेल. हुलसूर येथील इक्बाल पटेल शैक्षणिक संस्थामध्ये कार्यक्रम सत्कार करण्यात आला. आकाश खंडाळे यांच्या वाढदिवसानिमित्त हुलसूर येथील इक्बाल पटेल शैक्षणिक संस्थेत सोमवारी बसवकेंद्र तालुका संघटनांच्या वतीने आयोजित केलेल्या शरण चिंतन गोष्टी कार्यक्रम व पत्रकार सन्मान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वचन साहित्य हे जगातील सर्वात मौल्यवान साहित्य आहे. वचन साहित्य सर्व काळासाठी आणि सर्वांसाठी जीवनाचा मार्ग दाखवते. क्षमेचा गुण खूप महान आहे. तो व्यक्तीच्या संस्कृतीला उजाळा देतो. जर तुम्हाला क्षमेचे उदाहरण पाहायचे असेल तर तुम्ही आईकडे पहावे. मुलाने कितीही चूक केली तरी क्षमेचा गुण आईमध्ये असतो. त्याचप्रमाणे बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वराची त्यांची गाय चोरांनी चोरून घेऊन गेले असता त्यांची वासरे सोडून गेले होते. त्यावेळी वासरेही त्या चोरांना देऊन या त्यावेळी चोरांनी आपली चूक लक्षात येताच महात्मा बसवेश्वर यांनी त्यांना क्षमा केली होती. त्यांनी सांगितले की असा आदर्श आपल्या जीवनात स्वीकारला पाहिजे. असे गोरटावी येथील लिंगायत महामठाचे पीठाधिपती श्री प्रभुदेव स्वामीजी भाषणात बोलत होते. माजी जिल्हा परिषद सदस्य मलाप्पा धबाले यांनी भाषणात बोलत होते की सुशिक्षित लोकांनी समाजसेवेत सहभागी होऊन समाजाचा विकास करावा. त्यांनी सांगितले की बसवणांचे शरणाचे तत्वज्ञान कोणत्याही लोभ किंवा महत्वाकांक्षाशिवाय पसरवण्याची जबाबदारी या काळातील तरुणांवर आहे. कर्नाटक वर्किंग जर्नलिस्ट असोसिएशनच्या तालुका संघटनांच्या सदस्यांचा कार्यक्रमात सत्कार आणि सन्मान करण्यात आला. यावेळी इक्बाल पटेल शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष फयाज पटेल, बसवकेंद्र तालुका अध्यक्ष आकाश खंडाळे, लता हारकुडे, महादेव महाजन यांनी भाषणे केली. यावेळी उपस्थित जगदीश उदाणे, प्रवीण काडादी, सन्मुख पाटील, नवीन गुंगे हे व्यासपीठावर उपस्थित होते. सचिन कवटे यांनी स्वागत केले तर राजकुमार तोंडारे यांनी सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन केले.
ಗುರು ಹೇಗಿರ್ಬೇಕಂದ್ರೆ ಜ್ಞಾನಿಯಾಗಿರಬೇಕು. ಏನ್ ಜ್ಞಾನ ಇರಬೇಕು? ಬಹಳ ಜನ ಹೇಳ್ತಾರೆ ಬಸವಣ್ಣವ್ರು, ಜ್ಞಾನದ ಬಲದಿಂದ ಆ ಜ್ಞಾನದ ಕೇಳು ನೋಡಯ್ಯ. ಗುರುವಿನ ಹತ್ರ ಜ್ಞಾನ ಇತ್ತಂದ್ರೆ ಮಾತ್ರ ಅವ ಶಿಷ್ಯನನ್ನು ಉದ್ಧಾರ ಮಾಡ್ತಾನೆ. ಅವನ ಜ್ಞಾನ ಇರ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಏ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಗುರುಗಳಲ್ಲಿ ಕೈ ತುಂಬಾ ಬಂದ್ರೆ ಅವ್ರು ಜ್ಞಾನಿ ಗುರು ಇದ್ರು, ಸುಮ್ನೆ ಗುರು ಇರ್ಲಿಲ್ಲ ಬಸವಣ್ಣ.
ನಾವು ಜ್ಞಾನಿ ಗುರು ಇದ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ ವಾಚನದ ಬಸವಣ್ಣನವರು, ಶ್ವಾನಜ್ಞಾನ, ಗಜಜ್ಞಾನ, ಕುಕ್ಕುಟ ಜ್ಞಾನಗಳೆಂಬ ಜ್ಞಾನತ್ರಯಗಳೇನಾದವು ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಅರಿಯದ ಜ್ಞಾನವೆಲ್ಲ ಜ್ಞಾನ. ಹಿಂದಿರಬೇಕು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ, ಜ್ಞಾನ ಇರಬೇಕು. ಇನ್ ಎರಡನೇ ಮಾತು ಹೇಳ್ತಾರೆ, ಗುರು ಅನುಭಾವಿಯಾಗಿರಬೇಕು. ಬರೀ ಜ್ಞಾನ ಇರೋದು ದೊಡ್ಡದಲ್ಲ, ಆ ಜ್ಞಾನ ತನ್ನ ಜೀವನದಾಗ ಅಳವಡಿಸಿಕೊಂಡು ಸಾಧನೆಯನ್ನ ಮಾಡಿ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಸೇವೆಯನ್ನ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಪರಿಪೂರ್ಣ ಅನುಭಾವಿ ಗುರು ಆಗಿರ್ಬೇಕು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಬಹಳೆಲ್ಲ ಮಾತಾಡಿದೆವು, ಅದೇ ಇರಬೇಕು. ಎರಡನೇದು ಅನುಭಾವಿಯಾಗಿರಬೇಕು. ಇನ್ನು ಗುರು ಇರಬೇಕು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಗುರುವಿನ ಹತ್ರ ಕರುಣೆ ಇರ್ಬೇಕಂತ. ಎಂತ ಕರುಣೆ! ಬಸವಣ್ಣನ ಜೀವನವನ್ನ ನಾವು ನೋಡ್ತೀವಿ. ಮಹಾಮನೆ ಒಳಗೆ ಆಕಳು ಕಟ್ಟಿರ್ತಾರೆ, ಕಳ್ಳರು ಬಂದು ಆಕಳೆಲ್ಲ ಬಿಟ್ಕೊಂಡು ಹೋಗಿರ್ತಾರೆ. ಗೋಪಾಲ್ ಓಡಿ ಬಂದು ಬಸವ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಕರುಗಳೆಲ್ಲ ಅಂತ ಕೇಳೋರೆಲ್ಲ ಹೇಳ್ತಾರೆ, ಕರುಗಳು ಇಲ್ಲೇ ಬಿಟ್ಟಾರ. ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ನಾಗಿದೇವ, ಕಂಬಳಿ ನಾಗಿದೇವ ಅಂತಕ್ಕಂಥ ವ್ಯಕ್ತಿ ರಾಜ ಬೀದಿಯಲ್ಲಿ ಯಾವುದೋ ಕಾರಣಕ್ಕೆ ಬರ್ತಾನೆ. ನಾಲ್ಕೆಂಟು ಜನ ಹಿಡಿದು ಬಡಿತಾರೆ, ಮೈಯೆಲ್ಲ ಪೆಟ್ಟು ಬೀಳ್ತದ, ಕಣ್ಣು ಮೇಲೆ ಪೆಟ್ಟು ಬೀಳ್ತದ, ರಕ್ತ ಸೋರ್ತಿರ್ತದ. ಇನ್ನೇನ್ ಕತ್ ಹಿಡಿದು ತಳ್ಳಬೇಕಂದಾಗ ಎರಡೂ ಕೈ ಆಧಾರದಿಂದ ಹಿಡಿತಾರ, ಎರಡೂ ಕೈ ಆಶ್ರಯ ಇರ್ತದ, ಕೆಳಗೆ ಬೀಳ್ತಕ್ಕಂಥ ಪಡಿ ಇರ್ತಾನ. ಅವಾಗ ನಾಗಿದೇವ ಒಂದ್ ಮಾತು ಹೇಳ್ತಾರಪ್ಪ, ಬಸವಣ್ಣ ನನಗೆ ಎತ್ಲಿಕ್ ಬಂದಿಯಾ ಅಂತಂದ್ರ ಬಸವಣ್ಣ ಕೇಳ್ತಾರೆ, ನಾಗಿದೇವ ನಾನೇ ಬಂದಿನಂತ ನಿನಗೆ ಹೆಂಗ ಗೊತ್ತಾಗ್ಯದ ಅಂತಂದ್ರ ನಾಗಿದೇವ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳ್ತಾರ, ಕಲ್ಯಾಣ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ಬಿದ್ದವರನ್ನು ಎತ್ತತಕ್ಕಂಥ ಕೈ ಅದು ಬಸವಣ್ಣನ ಮಾತ್ರ.